मंदिरातला प्रसाद असा हातांनीच मिसळून आणि ओरपून खाण्यात एक वेगळाच आनंद आहे. महाप्रसादासाठी बसलेल्या भल्या मोठ्या पंक्ती, ते भांड्यांचे आवाज, गोंधळ, कलकलाट, पण त्यातूनही कानावर पडणारा श्रीराम जय राम जय जय रामचा जप, याची सर कुठल्या फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या जेवणाला येईल बरं? अजिबात नाही. गरमागरम भात सोबत चटकदार आमटी, मऊ आणि पातळ लापशी आणि सोबत चवदार ताक, म्हणजेच गोंदावलेच्या मंदिरात मिळणारा महाप्रसाद. आज आपण अगदी तसाच संपूर्ण स्वयंपाक करतोय. पंचपक्वान्न नसले तरी तो प्रसाद खाऊन मिळालेली तृप्ती अतुलनीय. रेसिपीज अगदी साध्या सोप्या आहेत, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण गोंदावल्याच्या मंदिरामध्ये जो प्रसाद मिळतो तो प्रसाद करतोय. तसं बघायला गेलं तर अगदी साधा सोपा प्रसादाचा ते तो स्वयंपाक असतो. साधा भात, त्याच्यावर चटकदार चिंचगुळाची आमटी असते, सोबत अशी मस्त पातळ लापशी असते, गव्हाची लापशी, आणि बस एका पेल्यामध्ये ताक मिळतं. इतकासाच मेनू, पण तरीसुद्धा मंदिरामध्ये तो प्रसाद ग्रहण केल्यानंतर अगदी तृप्ती मिळते, पोट एकदम भरून समाधान मिळतं. आज आपण घरच्या घरीच हा प्रसाद करतोय, पण तिथं जाऊन खाण्याची मजा काही वेगळीच आहे, त्याची सर याला येणार नाही. तरीसुद्धा आपण अगदी मनापासून करण्याचा प्रयत्न करूयात. मला जी रेसिपी माहिती आहे ती मी शेअर शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण चटकदार चिंचगुळाची आमटी करतोय. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी पिवळी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही संपूर्णपणे एक कोणतीही डाळ वापरली तरी चालेल. त्यासोबत आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा मेथी दाणा, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, पाव ते अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड लागेल. दोन टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घेतलाय, चवीपुरतं मीठ लागणार आहे. चवीसाठी दोन चमचे गोडा मसाला घेतलेला आहे, थोडासा दोन चमचे ओला नारळाचा चव घेतलाय, दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ घेतलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. तर या दोन्ही डाळी मी कुकरच्या डब्यात घेतल्यात, या स्वच्छ धुयात आणि मग याला कुकरमध्ये घालून याच्या तीन शिट्ट्या करू. आता कुकरच्या तळाशी पाणी घातलंय, डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हा डाळीचा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे. सोबतच मी भातसुद्धा लावून घेते. आता कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या शिट्ट्या करून घेऊ. तुम्हाला डाळ शिजायला रोज तुम्ही जेवढ्या शिट्ट्या करता तेवढ्या शिट्ट्या करा. तर आपला डाळ भाताचा कुकर होतोय तोपर्यंत आपण मस्त लापशी करूयात. तर लापशीसाठी इथं मी एक वाटी लापशीचा रवा म्हणजे गव्हाचा रवा घेतलाय. याला बरेच जण दलिया म्हणतात, हा असा जाडसर असतो. एक वाटी लापशीचा रवा, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ किंवा तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं साधारण एक दोन चमचे तूप लागणार आहे. एक चमचा खसखस घेतली आहे, थोडीशी वेलची पावडर, थोडीशी सुंठेची पावडर आणि इथं मी बारीक चिरलेले काजू बदाम पिस्त्याचे काप घेतले. आता पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये घ्यायचे दोन चमचे साजूक तूप.
तूप गरम झालंय, यामध्ये हा लापशीचा रवा घालायचा आणि आता हा रवा या तुपामध्ये चांगला फुलेपर्यंत गॅस कमी करूनच भाजून घ्यायचा. हा रवा आहे ना आत्ता बघा असा गव्हासारखा रंग दिसतोय, पण जसजसा भाजत येईल ना हा असा पांढरट होत जातो, हलका फुलका होतो, त्यामुळे मग लापशी एकदम छान रवाळ आणि अशी मऊसूद शिजली जाते. तर हे बघा हा रवा असा पांढरट होईपर्यंत भाजून घेतलाय, एक दोन ते तीन मिनिट लागले. आता इकडे मी पाणी गरम करत ठेवलंय, गॅस मी कमीच ठेवलाय, यामध्ये हे पाणी घालायचं. तर प्रसादासाठी मिळणारी लापशी ही खूप पातळ असते. तर इथं मी एक वाटी लापशीचा रवा घेतला होता, त्यासाठी जवळपास चार वाट्या गरम पाणी घातलंय. आता गॅस मोठा करूयात आणि याला उकळ काढू. आता याला चांगली उकळी आलेली आहे, एकदा चांगलं ढवळून घ्यायचं, गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला चांगलं शिजू द्यायचं. ते लापशीचा रवा आहे ना चांगला मऊसूद शिजायला पाहिजे. तर एक दहा ते पंधरा मिनिटं याला आपण मंद आचेवर झाकून शिजवलं आणि हे बघा ही लापशी म्हणजे हा गव्हाचा रवा अगदी मऊसूद शिजलेला आहे, तुम्हाला कळत असेल. आणि याला ना मी मुद्दामून थोडं पातळ ठेवलेलं आहे, कारण प्रसादामधली लापशी अशीच असते, अगदी खिरीसारखी पातळ. आता रवा शिजल्यानंतर यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला गूळ, भाजलेली खसखस घालायची, याला मिक्स करायचं आहे आणि गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर गूळ याच्यामध्ये चांगला विरघळला आहे अगदी दोन मिनिटातच. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे सुक्या खोबऱ्याचा किस, किंवा तुम्ही याऐवजी ओला नारळाचा किस, ओला नारळाचा चव घातला तरी चालेल. याला मिक्स करायचं आहे आणि आता गॅस कमी करून याला मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं गुळामध्ये शिजवून घेऊ. तर हे बघा आपली ही लापशी तीन ते चार मिनिटं गुळासोबत मस्त अशी रटरट शिजलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची थोडीशी वेलची पावडर, सुंठ पावडर एक चमचा. एक वेळ वेलची पावडर घालू नका, पण सुंठ पावडर नक्की वापरा, चव याला चांगली लागते. आणि काजू बदाम पिस्त्याचे काप घातले. काजू बदाम पिस्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. याला आता मिसळून घ्यायचं आहे आणि हे बघा आपली ही प्रसादासाठीची लापशी तयार झाली. गॅस बंद करूयात आणि याची कन्सिस्टन्सी म्हणजे हे बघा अगदी व्यवस्थित पातळ झाली, जशी मंदिरात असते ना अगदी तशी. तर आपली लापशी तयार झाली. दुसरीकडे आपला डाळ भाताचा कुकर झालाय, मस्त चटकदार चिंचगुळाची आमटी करून घेऊ. तर हे बघा आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, दोन्ही डाळी चांगल्या मऊसूद शिजल्यात. आता डाळ गरम असताना जर घोटली ना की खूप चांगली घोटली जाते, जर ती पूर्ण गार झाली ना तर मग घोटता येते पण अशी व्यवस्थित घोटली जात नाही. गरम गरम बघा डाळ एकदम मस्त घोटली जाते, गुठळ्या होत नाहीयेत. रवीने घोटून घेतलं. आता यामध्ये ना अगदी पटकन गार पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं. त्यासाठी इथं मी एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलंय, हे पाणी यामध्ये घालू आणि याला परत मिक्स करूया.
मिक्स करून याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर याला मी चांगलं घुसळून घेतलं आहे, याच्यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या. आता लगेच फोडणी देऊ. आता फोडणीसाठी पातेल्यात घ्यायचं आहे दोन चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं जिरं, मेथी दाणा. गॅस मी एकदम कमी केला आहे. कढीपत्ता घालायचा. आता गॅस बंद करून यामध्ये पावडर मसाले घालू. हळद घातली, जिरेपूड घातली, धनेपूड आणि आपला गोडा मसाल्यापैकी अर्धा मसाला घातला. याला परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर मी घालते याच्यामध्ये आणि मग यामध्ये ही डाळ घालायची. याला मिक्स करायचं आहे. आता ट कुकरच्या डब्यामध्ये अजून गरम पाणी घातलं आणि अजून मी पाणी वाढवलं आहे. डाळ घालून मी परत वर पाणी वाढवलं. याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये घालायची मिरची पावडर, बारीक चिरलेला गूळ घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचसोबत यामध्ये घालायचा आहे चिंचेचा कोळ. तर चिंचेचा कोळ आणि गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याला एक छानशी उकळी आणायची. आता बघा आमटीला मस्त उकळी आलेली आहे आणि याचा रंग बघा अगदी तसाच दिसतोय. आपण मंदिरामध्ये प्रसादाला आमटी खातो ना, अगदी तसाच रंग आलेला आहे. मला सुगंध पण अगदी छान येतोय. आता परत यामध्ये उरलेला गोडा मसाला शेवटी घालायचा. सोबतच ओला नारळाचा चव घालायचा आहे. ओला नारळाचा चव ना शेवटी घाला म्हणजे त्याची चव खूप छान येते. याला मिक्स करायचं आहे आणि आता याला चांगलं मिक्स केलं की न झाकता मंद आचेवर चार पाच मिनिटं उकळून घेऊ. तर एक चार ते पाच मिनिटं उकळल्यानंतर बघा आपली ही मस्त चटकदार आमटी तयार झाली आहे. रंगसुद्धा अगदी तसाच आला जसा मंदिरामध्ये प्रसादाच्या ताटामध्ये मिळतो ना, अगदी तसा. गॅस मी बंद करते. यावर तुम्ही पाहिजे तर अजून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. मी फक्त फोडणीमध्येच घातली कारण या आमटीमध्ये खूप जास्त कोथिंबीर अशी दाताखाली चांगली लागत नाही. तर मस्त एकदम पातळ अशी आपली लापशी तयार झालेली आहे. याला दलियासुद्धा म्हणतात बरेच जण. तुम्ही बाजारामध्ये गेलात तर तिथं गव्हाचा रवा म्हणू शकता जो खूप जाड मिळतो, किंवा तुम्ही दलिया म्हणू शकता, लापशी रवा म्हणू शकता, तुम्हाला दुकानामध्ये सहज मिळेल. त्याचसोबत चटकदार आमटी. तर या प्रसादाच्या ताटामध्ये काय काय असतं तर साधा भात असतो, फार काही सागरसंगीत मेनू नसतो. साधा भात, त्याच्यासोबत मस्त चटकदार अशी चिंचगुळाची आमटी, डाव्या बाजूला मीठ आणि लिंबू असतं, लोणचं वगैरे काही नसतं आणि फक्त त्याच्यानंतर एकदम घुसळलेलं खमंग आणि पातळ ताक असतं. असं म्हणतात की दह्यामध्ये आपण जेवढं जास्त पाणी घालू, ताक जितकं पातळ आपण पिऊ तितकं ते आपल्याला पचनाला मदत करतं, म्हणून एकदम पातळ असं घुसळलेलं ताक असतं.
तर अशा पद्धतीने आज आपण इथं हा संपूर्ण स्वयंपाक केला. गोंदावले मंदिरामध्ये मिळतो अगदी तसा. इथं आमटी करताना मी गोडा मसालाच वापरलेला आहे, सुरुवातीला सुद्धा फोडणीमध्ये आणि नंतर सुद्धा. पण आजकाल मंदिराच्या बाहेर म्हणजे गोंदावल्याच्या मंदिराच्या बाहेर आमटीचा मसाला सुद्धा मिळतो. माझ्या मते तो गोडा मसालाच असतो, पण तरीसुद्धा तुम्हाला तो मसाला पाहिजे असेल तर तुम्ही कधी गोंदावल्यात गेला तर तो मसाला नक्की घेऊन या. आणि आपण शेवटी जेव्हा गोडा मसाला घातला ना तेव्हा तो मसाला वापरा, म्हणजे तुम्हाला तशीच चव मिळेल जशी तिथल्या आमटीला असते. पण माझ्या मते ही आमटीसुद्धा अगदी तशीच झालेली आहे, गोडा मसाला वापरून केली जाते अगदी तशी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही तिथं खाल्लेला प्रसाद आणि याची चव अगदी तशीच लागली का, बऱ्यापैकी ती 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 चव जमलेली आहे का. करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.